आदर्श महिला बचत गट बँकेची सहावी वार्षिक सभा खेळीमेळीत. दत्तोपंत ठेंगडे केंद्रीय श्रमिक शिक्षण बोर्ड, श्रम व रोजगार मंत्रालय, भारत सरकार व सांगली मिशन सोसायटी संचलित आदर्श महिला बचत गट बँक कुरुंदवाड यांची सहावी वार्षिक सर्वसाधारण सभा येथील साधना मंडळ येथील सभागृहात संपन्न झाली. यावेळी संस्थापक रफिक शेख हे प्रमुख उपस्थित होते.
आदर्श महिला बचत गट बँक कुरुंदवाड यांची सहावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. यावेळी फादर आलन, असिस्टंट डायरेक्टर, सामाजिक आणि विकासकारी व्यवस्थापक, सुवार्ता प्रेस हालोंडी हे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून विशाल नाईक, रवी साखरे, स्वप्नील पाटील व मेघा चौगले या होत्या. यावेळी बँकेचे उद्देश वाचून दाखवण्यात आला. बँकेने पंधरा टक्के लाभांश जाहीर केला आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या सालामध्ये बँकेची उलाढाल पंचवीस लाख रुपये इतकी झाली आहे. तीन लाख रुपये ठेवी आहेत. निव्वळ नफा एक लाख सत्तावन्न हजार दोनशे सत्त्याण्णव रुपये इतका झालाय. बँकेचे संस्थापक मार्गदर्शक रफिक शेख यांच्या मार्गदर्शनानुसार बँकेची यशस्वी घोडदौड सुरू आहे. वार्षिक सर्वसाधारण सभेत बँकेच्या संचालिका साधना कुर्ले, सुजाता पाटील, शिल्पा घोरपडे, राहिली सूर्यवंशी, अर्चना दिवटे यांच्यासह महिला सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.